जळगाव जिल्ह्यातील एरंडोल येथे वळण रस्त्यावर बस उलटली असून आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून 20 ते 30 प्रवासी जखमी झाले असून भडगाव येथून एरंडोलकडे येत असताना कासोदा गावाजवळ हा अपघात झाला. जळगावच्या एरंडोलजवळ वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रस्त्यालगत झाडाझुडपांमध्ये उलटल्याची घटना घडली आहे. बसच्या या अपघातामध्ये बसमधील एक जण जागीच ठार झाला असून 20 ते 25 प्रवासी जखमी झाल्याची माहिती यावेळी मिळाली आहे. भडगाव येथून एरंडोलकडे ही बस येत होती. या दरम्यान कासोदा रस्त्यावर एका वळणावर चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलीस तसेच रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली असून जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर या परिसरात ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.